नमस्कार, मी आनंद शितोळे. लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्याच्याच बरोबरीने वेगवेगळ्या पक्षांचे जाहीरनामे आहेत, वेगवेगळ्या पातळीवर मागच्या 10 वर्षांच्या कारभाराचाही लेखाजोखा घेतला जातोय. जे 10 वर्ष सत्तेमध्ये होते ते मागच्या 70 वर्षात काय झालं याच्यासाठी म्हणून प्रश्न विचारत आहे. ह्या सगळ्या वातावरणामध्ये संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, विशेषतः महाराष्ट्रामध्ये ज्या पुरोगामी चळवळी आहेत किंवा ज्यांना आपण शाहू फुले आंबेडकरांचे विचार म्हणतो, अशा लोकांना एक साहजिकच एक प्रश्न पडलेला आहे. तो एक अतिशय मूलभूत असा प्रश्न आहे. हा प्रश्न असा आहे की प्रबोधनाची इतकी मोठी परंपरा असताना महाराष्ट्र किंवा संपूर्ण भारतामध्ये मूलतत्ववादी किंवा कट्टरपंथीय राजकारण इतक्या मोठ्या प्रमाणावर पुढे कसं आलं किंवा फोफावलं नेमकं कसं? ह्या प्रश्नाचा ज्या वेळेला आपण विचार करतो त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये मुलींची पहिली शाळा जी काही आहे ती साधारणपणे 1850च्या आसपास त्या दशकामध्ये महात्मा फुलेंनी काढली. तिथपासून त्याच्यानंतर राजर्षी शाहू, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तुकडोजी महाराज किंवा गाडगेबाबा इथपर्यंत ही सगळी जी काही प्रबोधनाची परंपरा होती त्याच्यामध्ये प्रबोधनकार ठाकरे आणि त्यांच्यासारखी इतर अनेकही लोक महाराष्ट्राच्या ह्या वैचारिक बैठकीसाठी बळ देत होते. मग असं सगळं असताना, इतकी 100-125 वर्षांची परंपरा असताना नेमकं असं काय झालं की महाराष्ट्राला ही परंपरा असतानाही महाराष्ट्र पुन्हा कट्टरपंथीय किंवा मूलतत्ववादी राजकारणाकडे झुकला किंवा वळाला किंवा संपूर्ण देशामध्ये त्या शक्तींना बळ मिळालं? 47 साली किंवा त्याच्या आधी इंग्रजांची जी काही शिक्षण पद्धती होती आणि त्याच्यानंतर 47 सालानंतर आपल्याकडे जी काही शिक्षण पद्धती झाली त्याच्यामध्ये पाठ्यपुस्तकं असू देत किंवा भाषेची पुस्तकं असू देत किंवा इतिहासाचे धडे असू देत किंवा अन्य कुठल्याही गोष्टी असू देत, ह्या सगळ्यामध्ये व्यावसायिक शिक्षण जे होतं त्या व्यावसायिक शिक्षणावर भर दिला गेला, जे साहजिकच होतं, कारण देशाची उभारणी करत असताना वेगवेगळ्या क्षेत्रामधले तंत्रज्ञ, अभियंते, डॉक्टर्स ह्या स्वरूपाचे लोक जे आहेत हे तयार होऊन ते देशासाठी उभे राहिले पाहिजेत, हा जो काही उद्देश होता त्याच्यामुळं ते त्या पद्धतीचं शिक्षण गरजेचं होतं. परंतु ह्याच्या बरोबरीने हळूहळू का होईना परंतु जी विचार करण्याची, पुस्तकं वाचण्याची किंवा वाचन संस्कृती जी काही होती ही संस्कृती हळूहळू हळूहळू ऱ्हास होत गेली.
मुळात आपल्या डोक्याने विचार करावा आणि विचार करून भोवताली असणाऱ्या सामाजिक परिस्थितीवर आपण कुणाशी तरी बोलावं, कुणाशी तरी चर्चा करावी, त्याच्याविषयी आपलं मत द्यावं, ह्या सगळ्या गोष्टींची जी प्रक्रिया आहे ह्या प्रक्रियेतून हा जो विद्यार्थी वर्ग आहे हा विद्यार्थी वर्ग पूर्णपणे बाहेर पडला. जे काही समोर येईल, जी काही पुस्तकं असतील ते पुस्तकातला गृहपाठ करायचा, धडे वाचायचे किंवा पाठ करायचे, परीक्षेत जायचं, लिहायचं. थोडक्यात आपण ही जी सगळी जनता निर्माण केली ही मार्क्सवादी, मार्क्सवादी अशा अर्थाने मार्क्स मिळवणारी जनता, ती मार्क्सवादी जनता आपण निर्माण केलेली आहे. आणि त्याच्यामुळं काय झालेलं आहे की आपला जो वारसा आहे कर्मवीर भाऊराव पाटलांचा किंवा राजर्षी शाहूंचा जो वारसा आहे की तुम्ही शिकलात तर तुम्ही शिकल्यानंतर तुम्ही ज्या समाजाकडून शिकलेला आहात, ज्या समाजातून तुम्ही शिकलेला आहात, ज्या समाजाकडून तुम्ही काहीतरी घेऊन तुमची मालमत्ता किंवा तुमचं कुटुंब याचं स्थैर्य मिळवलेलं आहे, त्या समाजाला पुन्हा माघारी देण्यासाठी, समाजासाठी काही करण्याची किंवा समाजाला मदत करण्याची जी वृत्ती किंवा प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती लोप पावत चाललेली आहे. हा जो मागच्या 70 वर्षांमध्ये जो वैचारिक पातळीवरचा जो दुष्काळ आहे, ह्या दुष्काळाचा आणि माणसांच्या जगण्याच्या ज्या प्रेरणा असतात त्या प्रेरणांच्या दुष्काळाचा परिणाम असा झालेला आहे की ही जी सगळी नवीन पिढी आहे ह्या नवीन पिढीला ही पैसे कमवणारी मशीन जशी असतात तशा पद्धतीने ही लोक काम करतात, पैसे मिळवतात. मग आर्थिक सुबत्ता येते. आर्थिक सुबत्ता आल्यानंतर ह्या उरलेल्या वेळाचं त्यांनी नेमकं काय करायचं आहे, मनोरंजन आहे, अन्य काही गोष्टी आहेत, सगळं काही आहे. आणि मग त्यावेळेला जी पूर्वापार समाजामध्ये जी काही एक समजूत रुजलेली होती किंवा माणसाने शिक्षण आणि हे सगळं घेऊन आर्थिक स्थिती जी काही आहे ही मजबूत झाल्यानंतर कुटुंबियांना देवदेव करावा किंवा अन्य काही गोष्टी कराव्यात, ह्याच्यातून हा जो काही मूलतत्ववादी राजकारणाचा जो प्रवाह आहे हा प्रवाह हळूहळू मजबूत होत गेला. आणि दुर्दैवाची गोष्ट इथपर्यंत येऊन थांबली की ज्या कर्मवीरांच्या रयत शिक्षण संस्थेतून तयार झालेली माणसं आणि मुलं जी आहेत तीच मुलं या कट्टरपंथीय राजकारणाच्या पालखीचे भोई बनले. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये जसा हा निवडणुकीचा जो काही माहोल आहे ह्या निवडणुकीच्या माहोलमध्ये या कट्टरपंथीय राजकारणाचा राजकीय पराभव जसा गरजेचा आहे तसाच हा सामाजिक पातळीवरचा पराभव गरजेचा आहे. आणि या सामाजिक पातळीवरच्या पराभवासाठी पुन्हा एकदा प्रबोधनाची परंपरा जी आहे ती रुजवावी लागेल, वाढवावी लागेल आणि लोकांना विचार प्रवण करावं लागेल, तरच हा प्रेरणांचा दुष्काळ संपेल आणि महाराष्ट्र पुन्हा प्रबोधनाच्या मार्गावर जाईल असं मला वाटतं. धन्यवाद.